मारत्या गेला होता का म्हटलं काल पोरगी पाहिले?
हो गेलो होतो म्हटलं जबरू काल पोरगी पाहिले, पण पोरीनं मले पसंतच नाही केलं बा.
काऊन बेले का मारत्या, तुले पोरीनं पसंत करून नाही केलं? एवढा चांगला स्मार्ट आले का तू, डोक्याले म्हणलं फेटा घालतं, डोळ्याले चष्मा घालतं, हा अजून काय पाहिजे होतं पोरीले?
आता कोणाला माहित म्हटलं जबरू, हा पोरीनं नापसंत करून केलं तर मले हे तिलेच माहित म्हटलं काहून नापसंत केलं तर.
आबेले का मारत्या, तू पोरगी पाहायला गेला होता तर तू विचारायला पाहिजे होतं पोरीले, मामध्ये काय कमी आहे बा, हा मले नापसंत काऊन केलं? तिले नाही विचारता आलं तुले, तिच्या बापाले विचारायला पाहिजे होतं, तुमच्या पोरीने नापसंत काऊन केलं बा म्हणा मले, असं विचारायला नाही पाहिजे होतं.
आता तू ये वाला म्हणणं काय म्हटलं, पोरीच्या घरी अजून जाऊ का म्हटलं डबल, तिले विचारू का मला नापसंत काऊन केलं म्हणून?
अबे हो लेका, अजून जा पोरीच्या घरी विचार तिले, मले नापसंत काऊन केलं म्हणा, मायामध्ये काय कमी आहे हा मले सांग म्हणा आता, असं विचारले का जाऊन?
तर एक काम कर ना बे झबऱ्या, तू चाल ना माझ्यासोबत, माई एकटी हिंमत होत नाही का, चालतं का तू माझ्यासोबत?
अबे लेका कतरल्या तोंडाच्या पोट्टे लेका मारत्या, पोरगी पाहिले तू गेला होता ना, हा पोरीनं तुले नापसंत केलाय, मले केलं का तर तुले जा लागत नाही एकट्याले?
नाही लेखा झबऱ्या, माई हिंमत होऊन नाही राहिली आहे, माय बी तिथं पोरीच्या इथं जा ना, तिच्या बापानं म्हणलं दंडे टाकाव डोक्यावर, नाही लेखा तूच चाल ना माझ्यासोबत.
अबे लेका मारत्या, त्या झबऱ्याले पोरीच्या बापाच्या हातच्या लाता घाल लावशी का? तू गेला होता एकटा का पोरगी पाहिले तर तू एकटाच जाणार बे?
अबे लेका टकल्या तोंडाच्या, मी एकटा थोडी गेलो होतो बे पोरगी पाहिले, माझ्यासोबत म्हणलं दोन चार लोक गेले होते ना, एकटा पोरगी पाहिले जाते का बे पोरग?
अबे त्याला का मारत्या, तुझ्या सोबत जे लोक आले होते पोरगी पाहिले तेले सोबत घेऊन जा. हा तर विचार म्हणलं पोरीले मायामध्ये काय कमी आहे ना, मला कोण नापसंत केलं म्हणून, जा विचार.
अरे बा झुमऱ्या तू चुप बस, तुले काही दिमाग आहे नाही ना, मला ज्ञानाच्या काही गोष्टी देऊ नको, मी पाहतो म्हणलं बरोबर, तू शांत राह बरं.
ते काय म्हटलं शांत राहतो बा, कर म्हणलं तुझ्या मनानं.
मग कसं झबरू चाल ना आता, मायावाला एवढा जिगरी दोस्त आहे का तू, तर मायासोबत चालत नाही का बे?
अबे ते लेका भामट्या तोंडाच्या पोट्ट्या, मी तुझ्यावाला जिगरी दोस्त आहे म्हणतो, मग काल का मेला होता का बे तू मला नाही आले पोरीच्या इथं? हा मी नाही आला असतो का तुझ्यासोबत? मला नेलं कोण नाही बे? त्या बुड्या बाडायला घेऊन गेला का?
अबे लेका झबऱ्या, माया घरचं बुडगं म्हणे कोणाले म्हणले तू या सोबतीला घेऊ नको म्हणे पोरगी पाहिले, नाही तर ते पोरगी म्हणे तुले सोडून म्हणे तेलेच पसंत कर म्हणे, म्हणून मी काही घेतलं नाही तुले.
अबे लेका मारत्या, मायावाला बी लग्न व्हायचंच आहे ना बे, पोरीनं मले पसंत केले असतं तर चांगलीच गोष्ट होती ना बे. तुझ्यावाला काही चाललं होतं का त्याच्यात? तुले पसंत केले असतं नाही तर मले पसंत केले असतं. आता तुले पसंत नाही केलं, राहिलं तू आलू शिलत.
बोले का जबऱ्या, मामी मला पसंत नाही केलं पोरीनं, तुले तर पसंत केले असतं ना. माया घरचं बुडकं म्हणलं लय शान आहे, माया घरचं बुडकं म्हणे कोणत्या सोबतीला घेऊ नको म्हणे तू या सगळं.
मग आता एक काम करले का मारत्या, तू या घरच्या बुट गेलेस म्हण, माझ्यासोबत चाल म्हणा, त्या पोरीला विचारून दाखव म्हणा, हा मला कोण पसंत नाही केलं तर.
हो आता झबरू तसंच म्हणतो माया घरच्या बुट गेले, आता माया सोबत नेतो त्या पोरीच्या घरी, विचारतो पोरीले मला कोण पसंत नाही केलं तर.
आबेला का झबऱ्या, तो माणूस म्हणला नवीन दिसून राहिला आपल्या गावामध्ये, तो पाय बरं तिकडे कोण होतं.
काय करू राहिला माय या माणूस? हा इकडे तिकडे काऊन फिरू राहिला गावामध्ये? हा नवाळाच दिसू राहिला मले. अय भाऊ भाऊ इकडे या म्हणलं इकडं. ओ भाऊ इकडं इकडं. हो तुम्ही काय करू राहिले तिथं? काऊन इकडे तिकडे काय फिरू राहिले? कोणी पाहिजे होतं का? कोणाचं घर पाहू राहिले का तुम्ही? का पोरगी पाहायला आले म्हणलं माझ्या गावामध्ये?
अरे भाऊ मायावाला लग्न झालं आहे ना, मला दोन पोरं आहे, मी कायले पोरगी पाहिली बा तुमच्या गावामध्ये?
हो तर भाऊ तिथं कायले फिरू राहिले आहे तुम्ही? इकडं जात जाता तिकडे येत जाता, काऊन कोणाला पाहू राहिले आहे का?
अरे पोरा मी संत्रा व्यापारी होय, संत्र्याचे बगीचे घेतो मी. हा म्हणून म्हणलं चला म्हणलं आता ह्या गावामध्ये संत्र्याचे बगीचे असन तर घेऊन घेतो म्हणलं, पाहून घेतो. तर आहे का म्हणलं तुमच्या गावामध्ये संत्र्याचे बगीचे विकायचे आहे का?
संत्रा व्यापारी होय का? हो हाय ना म्हणलं आमच्या गावामध्ये संत्र्याचे बगीचे. तसे तर बगीचे खूप आहे पण अं, जास्त काही आले नाही म्हणलं यावर्षी. दहा बारा बगीचे आले म्हणलं संत्र्याचे, त्याच्यातून म्हणलं चार पाच बगीचे चांगले आले आहे, न दोन चार बगीचे जे आहे ते थोडे कमी आहे.
मग दाखवून देता का रे भाऊ ते संत्र्याचे बगीचे? पाहून घेतो म्हणलं त्याचे बगीचे दाखवता का?
अहो भाऊ मला काही काम धंदे आहे नाही का? तुमच्या मागं मागं फिरू बा मी, मला काम आहे ना. त्या बकऱ्या सोडायच्या, बकऱ्या न्यायच्या चाराले, हा त्याच्या म्हणलं चारा पाणी करायचं आहे ना.
भाऊ तुम्ही एक काम करा ना, आपल्यापाशी गाडी आहे म्हणलं स्कूटर, हा त्या स्कूटरवर बसू म्हणलं आणि लवकर जाऊ लवकर पाहून येऊन जाऊ. तुम्हाला रोज देतो म्हणलं लागेल तुम्ही ते फिरायचा.
अं, ठीक आहे ना, आता रोज देऊ राहिले आहे तुम्ही तर काही टेन्शन नाही. बकऱ्या म्हणलं नंतर सोडत राहीन चाराले. आणि चला मग.
चाल बरं लवकर, ते लवकर पाहून घेतो ना, मला दुसऱ्या गावात बी जाता अजून संत्र्याचे बगीचे पाहिले. चला लवकर.
अरे मारत्या शांताराम काकाच्या घरी जाऊन पाहू. शांताराम काका जर असन तर शांताराम काकाचा बगीचा अं, दाखवून देऊ म्हणलं यायले.
चाल मग.
चला हो भाऊ लवकर, तुम्हाला एका माणसाच्या घरी नेतो म्हणलं. अं, त्याचं नाव म्हणलं शांताराम भाऊ आहे. हा त्याचा एक नंबर संत्र्याचा बगीचा आलाय, दाखवून देतो तुम्हाला. हा चला त्याच्या घरी. शांता काकू, हो शांता काकू, का स्वयंपाक पाणी करू राहिली का अंदर? इकडे बरं बाहेर.
काऊन रे जबरू, का झालं म्हटलं? हे भाऊ कोण होय?
अहो शांता काकू, हे संत्र्याचा बगीचा घेणारे व्यापारी होय. तर शांताराम काका असन घरी तर घेऊन जातो म्हणलं वावरात संत्र्याचा बगीचा दाखवायला यायले. हाय का शांताराम काका?
नाही म्हटलं ते कुठं आता घरी राहिले फुरसत आहे. ते संत्र्याचा बगीचा आलाय म्हटलं लट लट, तर तिथं म्हटलं पाखरा हाकला राहावं लागते ना. आता मी बी भाकर बांधतो न चालली जातो म्हटलं.
शांताराम काका वावरात गेला आहे का? ते पाखरा हाकलाले संत्रा झाडावरचे. मग आता कसं जाऊ का वावरात यायले घेऊन?
हो म्हटलं जबरू, तू येले वावरातच घेऊन जा, ते वावरातच आहे पाखरा हाकलं न अजून म्हटलं तिकडे देवलाल भाऊचा आहे ते संत्र्याचा बगीचा आहे ना, हा येले दाखवून देतो.
ठीक आहे शांता काकू, जातो म्हणलं यायले वावरात घेऊन. तू कर म्हणलं आपला स्वयंपाक पाणी.
बसणार रे जबरू, चहा मांडून द्यावा म्हणतो. ते भाऊ आता नवीन नवीन आले आपल्या गावामध्ये, तर चहा मांडून देतो ना त्याच्यासाठी.
अहो शांता काकू, इथं कुठं चहा प्यायला फुरसत आहे? तेले लवकरात लवकर बगीचे दाखवून देतो. मायावाल्या बकऱ्या सोडायच्या अजून घरी. हा ते म्हणे आता चाल म्हणे संत्र्याचे बगीचे दाखवून दे, म्हणून चाललोय आता.
ठीक आहे जबरू, जा येले घेऊन वावरात.
आणि चला हो व्यापारी साहेब, शांताराम काका काही आहे नाही म्हटलं इथं घरी, तर वावरात गेला म्हटलं पाखरा लागला संत्रा झाडावरचे, तर वावरातच जाऊ म्हटलं आणि बगीचे पाहून घेऊ.
ठीक आहे भाऊ, चला मग वावरात. गाडी जाते का म्हणलं रस्त्यानं वावराच्या? ते स्कूटर आणली आहे म्हणलं मी ना लहानवाली, जाईन ना वावरात?
गाडी जाते म्हटलं व्यापारी साहेब, पण थोडंसं म्हटलं पैदल झाला का ना आपल्याला समोर, चालन का असं?
हो चालते, तेवढं पैदल चालले पाहिजे माणसानं. हो चालते, चला मग लवकर.
जबऱ्या मी काही येत नाही, मी जातो मला आता पोरीच्या घरी, तिला विचारतो मला नापसंत करून केलं म्हणून. या व्यापारी साहेबाले तूच घेऊन जा एकटा.
ठीक आहे मारत्या, तू तुझ्याला काम पाय पहिलं, त्या पोरीच्या घरी जा आणि विचारपूस कर. मी जातो व्यापारी साहेबाला घेऊन वावरात. चला हो व्यापारी साहेब, चला लवकर.
जबरो भाऊ कोण होय म्हणलं मागते? हा पाहुणे होय का म्हणलं तुझ्या घरचे?
शिवलाल भाऊ माया घरचे पाहुणे नाही होय ते, संत्रा व्यापारी होय म्हटलं, ते संत्र्याचे बगीचे घेते म्हणून शांताराम काकाच्या वावरात घेऊन चाललो आहे त्याले संत्र्याच्या बगीचा दाखवाले.
संत्रा व्यापारी होय का? मी काम तर भाऊ मायापाशी म्हणलं दोन बगीचे आहे चांगले मोठे मोठे, अं, तर एक काम करता का, चालता का माझ्यासोबत दाखवून देतो ते बगीचे.
अगा शिवलाल भाऊ, आता मी चाललो आणि त्याले दाखवाले संत्र्याचे बगीचे, तू काल चमट टाकू राहिला इथं मधा मधात.
अबे का जब रे, मायापाशी दोन मोठे मोठे बगीचे आहे म्हटलं, म्हणून ते सांगू राहिलो आहे. मी काय चम्मच टाकू बे भाऊ? आता या भाऊ सोबत चाललो आहे का मी संत्र्याचे बगीचे पाहिले, एक काम करतो ना, हा तिकडून नेतो, त्याच्यानंतर मला तुम्ही टाकून देता. व्यापारी साहेब आता तुम्हाला माहित आहे दिवस कायचे आहेत, हा सगळे व्यापारी घुमू राहिले संत्र्याचे बगीचे घ्यासाठी. न ते जर दोन बगीचे आहे मोठे मोठे आमच्या गावामध्ये, ते जर खपून गेले तर तुम्हाला भेटणार नाही बा, असं म्हणून राहिलो मी.
शिवलाल भाऊ त्या गोष्टीची टेन्शन तू काही घेऊ नको, मी दाखवतो म्हणलं त्या व्यापारी साहेबाले बरोबर संत्र्याचे बगीचे, तुम्ही तुमचं काम करा.
अबे लेका जबऱ्या, मी कायले टेन्शन घेऊ? आता व्यापारी साहेब रस्त्यामध्ये भेटले म्हणून ते सांगू राहिलो आहे, मला कोणती गरज होती नाही तर. चल रे बबन माऊली चला.
व्यापारी साहेब तुम्ही ह्या माणसाकडे काही लक्ष देऊ नका, याची गोष्ट काही ऐकता नका समोर जाऊन बी. आमच्या गावचा नंगचोट माणूस आहे म्हटलं, एकदम लोपर, प्युअर लोपर, हा याच्या गोष्टीमध्ये येऊ नका.
बरं झालं भाऊ तुम्ही सांगून दिलं माणूस कसा आहे तर, नाही तर मी याच्या झाशामध्ये गेलो असतो.
आता जाऊ द्या, जे झालं ते झालं, तुम्हाला माहित झालं नाही हा माणूस कसा आहे तर. आता चला म्हणलं तुम्हाला संत्र्याचे बगीचे दाखवतो, चला लवकर.
कोण होय रे जबऱ्या? भाऊ कोण होय? नवीन दिसू राहिले आपल्या गावामध्ये.
सरपंच साहेब व्यापारी होय म्हणलं ते संत्र्याचे बगीचे घेणारे आपल्या गावामध्ये आले तर दाखवून देता का ते संत्र्याचे बगीचे, म्हणून आता शांताराम काकाच्या वावरात चालू आहे संत्र्याचे बगीचे दाखवले.
व्यापारी होय का संत्र्याचा बगीचा घेणार आहे? तर जबऱ्या तू एक काम कर, आता मी वावरात काही येऊ नाही शकत, तर तिकडल्या तिकडे म्हणलं मायावाला संत्र्याचा बगीचा दाखवून देतो व्यापारी साहेबाले.
सरपंच साहेब सोबतच चाला ना, हा तुमचा बगीचा दाखवून देऊ म्हणलं, हा शांताराम काकाचा बी तिकडे देवलाल काकाचा बगीचा आहे तोही दाखवून देऊ.
अबे लेका जबऱ्या, मी नाही येऊ शकत का, माया मागं म्हणलं अर्जंट साखरपुडी आहे आज, मायावाल्या साईची साखरपुडी आहे म्हणलं तर जात लागणच ना, नाही तर साई म्हणलं शिवा दिन ना.
तुमच्या साईचे साखरपुडे आहेत? तुम्हाला साई होती का? हा आम्हाला तर माहिती नाही तुम्हाला साई होती म्हणून.
अबे लेका जबऱ्या, माया बायकोले दोन बहिणी होत्या, हा एका बहिणीचं लग्न झालं, एक माईवाली बायको, एक साई होती आता शिल्लक, तिची आज साखरपुडी आहे म्हणून जा लागू राहिलाय ना.
अहो सरपंच साहेब, तुमच्या साईचं लग्न माझ्यासोबत कोण नाही लावून दिलं हो? मायाबीन चार वर्षापासून फिरू राहिल्या पोरीसाठी, पण लग्नाला एक पोरगी द्यायला तयार नाही आहे. तुमच्या साईचं लग्न कोण नाही करून दिलं माझ्यासोबत?
अबे लेका टकल्या तोंडाचे लेका झबरिया, लेका माईवाली साई मला हिरोनी सारखी दिसते न तू लेका कसा? हा काय लेका कोणाचा जोडा जमते का?
अहो सरपंच साहेब, आता तुम्ही एक गोष्ट सांगा, तुम्ही कशी आहे ना दुर्गा वहिनी कशी आहे पाहिले एक नंबर, मग तुम्हाला कशी काय भेटली म्हणलं दुर्गा वहिनी?
अबे लेका झबरिया, त्यावाल्या जमान्यामध्ये बायका भेटे लग्नासाठी, आता नाही भेटत. आता मला चांगल्या चांगल्या पोरायले पोरी नाही भेटू राहिले लेका, कुवारी राहू राहिले ते, इकडे तिकडे फिरते, दारू पिऊन इकडे तिकडे झोपते.
आता सरपंच साहेब काय करावं म्हणलं, कुवाऱ्या पोर आहे ना, हा आता लग्नाच्या टेन्शन मध्ये एक पाव डटावते आणि इकडे तिकडे फिरते, त्याच्यापाशी म्हणलं उपाय कोणता आहे?
अबे लेका झबऱ्या, इथंच कतर कतर करशील का बे? त्या व्यापारी साहेबाला कायले थांबवू राहिला आहे, जाना घेऊन त्या संत्र्याचे बगीचे दाखवून दे ना.
मोठे पाटील, तुमचाही बगीचा आहे ना संत्राचा, दाखवून द्या ना, आता आले तो व्यापारी गावामध्ये.
बे तर लेका झबऱ्या लाईनी पाटी लाईन बे वावरात, मायावाला कोणतं काम आहे, जा वावरात जा आणि दाखवून देतो ते बगीचा.
लाईने पाटील आहे का वावरात? मग काही टेन्शनच नाही आहे. तुळशीराम मापा बगीचा काही दाखवत नाही का? हा बगीचा आलाय ना म्हणलं ह्या वर्षी.
अबे झबऱ्या आला आहे पण जास्त झाडं नाही आले बे, दहा पंधरा झाडं आले आहे, ते तर घरीच खायला पाहिजे बे.
तुळशीराम मापा दहा पंधरा झाडाचे संत्र खाऊ राहिले का तुम्ही? हा त्याच्यातले म्हणलं काही विकून टाका ना.
अबे लेका झबऱ्या, अर्धे पडते संत्र तर म्हणलं तो मारत्याच खाऊन टाकते, न अर्धे जे संत्र राहते ते माझ्या जवळ नेऊन देतो मी. चालणार रे बा भाऊ, अजून किती वेळ लावशील बा, चाल ना लवकर.
चला म्हटलं व्यापारी साहेब, आपली गाडी कुठे आहे?
गाडी का? गाडी चौकामध्ये ठेवली आहे, तिथूनच बसून जाऊ गाडीवर, चालले जाऊ, चाल लवकर.
ठीक आहे व्यापारी साहेब, चला लवकर.
भाऊ या रस्ता तर खराब आहे हो, गाडी जाईन का म्हणलं समोर?
अहो व्यापारी साहेब, आता तेवढा रस्ता तर खराब राहणारच आहे ना, खेड होय नाही शहर होय का नाही, चालू द्या ना तुम्ही.
गाडी पंक्चर वंचर झाल्या नाही पाहिजे म्हटलं भाऊ, गाडी पंक्चर झाली तर पैदल जा लागन.
व्यापारी साहेब तेवढाही खराब रस्ता नाही आहे आमच्या गावाचा, हा चांगला रस्ता आहे ना, आता गोटे गाटे थोडेसे म्हणलं राहणारच आहे.
कोट्याची गोष्ट करू आला, रस्ता पाहणार बाबा, खाबड तुबड खाबड तुबड आहे ना. हा हे असे रस्ते का रे बाबा तुमच्या गावचे? गाडी नाही आणली असती ते चांगलं झालं असतं मग.
व्यापारी साहेब गाडी आणली कायले? हा पैदलच गेले असतो ना.
आता गाडी तर आणलीच आहे ना, मग आता इथं ठेवणं परवडते का गाडी? चालतो घेऊन.
व्यापारी साहेब थोडीशी आरामानं गाडी घ्या, हे गाडी म्हणलं एवढी झटकी देऊ राहिली आहे ना, हा थोडीशी आरामानं घ्या बरं, ते कुदू राहिली ना गाडी.
भाऊ स्कूटर होईन ते का विमान होय बाबा, हा, धक्के लागणार नाही, आरामशीर चालू आहे ना तरी.
गाडी आरामशीर चालू आहे तुमची, पण गाडी झाली आहे म्हणलं तुमची भंगार, हा म्हणून ते धक्के लागणं चालू आहे. हा हे धक्के होय का काय होय?
धक्के वक्के राहू द्या म्हणलं भाऊ, अजून त्या भाऊचं वावर म्हणलं किती दूर आहे? हा दोन किलोमीटर आहे का दहा किलोमीटर आहे? हे येता येऊन नाही राहिलं वावर.
व्यापारी साहेब आलाच आता, ते समोरच आहे वावर, ते दिसलं का आपला संत्र्याचा बगीचा? हा बरोबर थांबवता म्हणलं आता गाडी, थांबवता गाडी. हा सांगतो मी तुम्हाला कुठं थांबवायचे आहे इथं.
थांबू का आता? थांबून देऊ का?
हो थांबवता आता, थांबवता, बस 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 थांबवता आता.
बस बस व्यापारी साहेब, थांबू द्या म्हणलं इथंच गाडी. समोर म्हणलं रस्ता खराब आहे, थांबू द्या.
हो गाडी थांबवली गेली, तुम्ही का स्वप्नात आहे का? गाडी थांबवली ना.
गाडी इथं लावून द्या म्हणलं व्यापारी साहेब. तो समोर बगीचा दिसू राहिला ना संत्राचा, तो समोर म्हणलं आमच्या गावचा शांताराम काकाचा बगीचा, तिकडे पाहून घेऊ बगीचा, तिकडे दोघा तिघाचे बगीचे आहे, चला लवकर.
हो बगीचा होय का? माहित होतं दूर आहे हो. हा अजून पाचशे मीटर झाला तिथून पैदल.
व्यापारी साहेब आता हे सिटी होय का बाबा, तर तुम्हाला डांबरी रोड भेटणार आहे इथं. आता इथून तर थोडंसं पैदल जास लागेल ना.
ठीक आहे बाबा चाल. आता इथंच थांबायचं का संत्र्याच्या बगीचा पाहायला जायचं?
व्यापारी साहेब संत्र्याचा बगीचा पाहायचा असन तर मालकाले तर बोलवाच लागन ना, का आपणच चालता एकटे एकटे?
कुठं आहे वावराचा मालक? बोलून ते येले लवकर.
हो ठीक आहे बोलतो. शांताराम काका, का शांताराम काका कुठं गेला ती मा बी शांताराम काका, शांताराम काका,
का होय बेले का जबऱ्या, कोणाला घेऊन आला बे सोबत?
शांताराम काका इकडं ते ये पहिलं, का तिथूनच गोष्टी करशील, इकडे ये.
सांग बरं आता कोण वय भाऊ?
शांताराम काका तू यावाला संत्र्याचा बगीचा विकायचा आहे का? हे संत्रा घेणारे व्यापारी वय, बगीचा किती आहे संत्र्याचा?
हो व्यापारी होय का? आता बगीचा विकासाठी नाही राहत का पाहासाठी राहते का बे? हो विकासा नाही तर का आता?
दाखवून दे म्हणलं यायले संत्र्याचा बगीचा तू यावाला, मग तुम्हाला काय करायचा, कोणता सौदा करायचा आहे ते करत बस जा.
व्यापारी साहेब संत्र्याचा बगीचा विकास आहे आपल्याला, पण हुंडा द्यायचा डायरेक्ट. हा ते म्हणलं कॅरेट नाही देत नाही. काकाजी तुम्ही पहिलं संत्र्याचा बगीचा तर दाखवा तुमचा, ते नंतरची नंतर कॅरेटनं घ्यायचा आहे का ते हुंडा घ्यायचा आहे? तर कसं आहे व्यापारी साहेब, पहिलं बोललो कामाचं, नाही तर मग तुम्ही बगीचा पाहा मग म्हणान का कॅरेटनं घेतो म्हणून, तसं जमणार नाही. काकाजी तुम्हाला पटन तर तुम्ही देजा, न मला पटन तर मी घेईन. मी टनानं घेऊ, कॅरेटनं घेऊ का ते हुंडा घेऊ, तुम्ही दाखवा ना बगीचा. हो ठीक आहे ठीक आहे, चला मग तुम्हाला बगीचा दाखवतो मला संत्र्याचा. तिकडे मला अजून एक देवलाल भाऊचा बगीचा आहे आमच्या गावाचा. हा तिकडे सरपंच साहेब, मोठे पाटील, चार पाच बगीचे आहे चांगले. काकाजी ते दुसऱ्याचे संत्र्याचे बगीचे नंतर पाहू, पहिले तुमचा संत्र्याचा बगीचा दाखवा मला. हो ठीक आहे, चला लवकर. चला रे जबरो, दाखवून देतो येईल संत्र्याचा बगीचा. मित्रांनो व्यापारी साहेब आले मला आपला संत्र्याचा बगीचा पाहिले, आता दाखवून देतो त्याला संत्र्याचा बगीचा. तेले पटलं तर ते घेईन, ना आपल्याला पटलं तर आपण देऊ. मित्रांनो आता संत्र्याच्या बगीचाचा सौदा करूनच टाकतो आपल्या. हा पण ते तुम्हाला संत्र्याच्या बगीचाचा सौदा हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला नाही भेटणार, ते उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटन. म्हणून म्हणतो चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ तुम्हाला संत्र्याच्या सौद्याचा पाहायला भेटन. ठीक आहे मित्रांनो, चला मग आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हा म्हणतो नमस्कार.